आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की अजय ढोल्या चव्हाण, राहणार दूधसागर सोसायटी, केडगाव, जिल्हा अहमदनगर याच्याकडे चोरीचा मोबाईल असून तो त्याचा वापर करत आहे. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी सदर इसमास तात्काळ ताब्यात घेऊन कारवाई करण्याबाबत गुन्हे शोध पथकातील अंमलदारांना आदेशित केले. त्याप्रमाणे गुन्हे शोध पथकातील अंमलदारांनी दोन पंचांसह आरोपीच्या राहत्या घरी जाऊन छापा टाकला. तेव्हा सदर ठिकाणी मिळून आलेल्या इसमास ताब्यात घेऊन त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव अजय बोल्या चव्हाण, वयवर्ष छत्तीस, राहणार दूधसागर सोसायटी, केडगाव, जिल्हा अहमदनगर असे असल्याचे सांगितले. त्यावेळी त्याच्या शर्टच्या खिशात असलेल्या मोबाईलविषयी चौकशी केली असता त्याने घाबरून सांगितले की सदरचा मोबाईल हा माझाच आहे. तेव्हा त्याच्याकडे सदर मोबाईलच्या बिलाविषयी चौकशी केली असता तो काही एक उत्तर न देता पळू लागला. तेव्हा सदर मोबाईल हा चोरांचा असल्याबाबत गुन्हे शोध पथकातील अंमलदारांना संशय आल्याने त्यास जागीच पकडून त्याच्याकडे मोबाईलची पाहणी केली. सदर मोबाईल हा विवो कंपनीचा व्ही वीस मॉडेलचा असल्याने त्यास विश्वासात घेऊन सदर मोबाईलविषयी अधिक चौकशी केली असता त्यानं सांगितले की दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास Ambad plaza building, Nagar road, Pune, Ahmednagar इथे एक इसम ए टी एम मशीनमध्ये पैसा भरणा करत असताना त्याच्या पॅन्टच्या पाठीमागील खिशातून चोरी केलाय. त्यानंतर अजय ढोल्या चव्हाण यास अधिक विश्वासात घेऊन त्यानं आणखी कुठे कुठे कोणत्या कोणत्या वस्तूंची चोरी केली याबाबत चौकशी केली. तेव्हा त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिल्याने पंचासमक्ष त्याच्या राहत्या घराची झडती घेतली. त्याच्या घरामध्ये आणखी वेगवेगळ्या कंपन्यांचे सात मोबाईल मिळून आले. त्याच्याकडे वेगवेगळ्या कंपन्यांच्या मोबाईल हँडसेट मिळून आल्याने एकूण एक लाख सात हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर आठशे एकोणतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करून गुन्ह्यातील चोरून नेलेला माल निष्पन्न झालेला आहे.